महत्त्वाची बातमी, Devendra Fadnavis सुनील तटकरे यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानावरून रवाना झालेत. सुनील तटकरे यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी Devendra Fadnavis यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची भेट घेतली होती. मंत्रिपदावरून अजित पवार नाराज असल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल हे देखील या बैठकीवेळी उपस्थित होते. त्यामुळे सगळ्यांना आपण बघितलेलं आहे, आतापर्यंत 6 जणांना महाराष्ट्रातल्या फोन गेलेले आहेत. ज्या ज्या लोकांना शपथ घ्यायची आहे त्या सगळ्यांना फोन गेलेले आहेत PMO ऑफिसकडनं. मात्र असा फोन हा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातल्या कोणत्याही मंत्र्याला, कोणत्याही अर्थातच दोघे जण आहेत खासदारपदी, त्यांना हे फोन आलेले नव्हते. ही थेट दृश्य आपण बघतोय ज्यावेळेला Devendra Fadnavis इथे दाखल झालेले होते आणि त्यांनी सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी भेट घेतलेली होती. अजित पवार यांची भेट घेण्यासाठी ते पोहोचले होते, कारण अजित पवारांची नाराजी जी आहे ती स्पष्ट होती. मात्र त्या नाराजीच्या चर्चांवरती स्वतः Devendra Fadnavis तिथे पोहोचले आणि त्यांनी एक बैठक घेतलेली आहे. धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल हे देखील उपस्थित होते. प्रफुल्ल पटेल यांना फोन येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, मात्र PMO कडून कोणताही फोन कॉल आला नाही आणि त्यामुळेच तटकरेंच्या निवासस्थानी एक तातडीची आणि महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली होती. तब्बल तासभर ही बैठक चालली. या बैठकीमध्ये स्वतः Devendra Fadnavis हे उपस्थित होते. Devendra Fadnavis यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची भेट घेतली आहे. आजचा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी पंतप्रधान पदाची शपथ घेतली जाणार आहे. मात्र दुसरीकडे एक नाराजी नाट्य रंगताना पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात, रौनक कुकडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रौनक, ज्या नाराजीच्या चर्चा होता अजित पवार यांच्या, ती नाराजी दूर करण्यात यश आलेलं आहे का Devendra Fadnaviसांना? काय बैठकीमध्ये ठरलंय, काही कळलंय का?
मुख्यतः प्रज्ञा, आपण जर बघितलं तर सध्या Devendra Fadnavis या बैठकीतून निघताना त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. प्रफुल्ल पटेल देखील सुनील तटकरेंच्या घरावरनं बाहेर पडलेले आहेत, ते त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. पण मुख्यतः जी सूत्रांच्या वतीनं माहिती उपलब्ध होते आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमध्ये त्यांना मंत्रिपद मोदी सरकारच्या 3.0 मध्ये देण्यात आलेलं नाही, त्यामुळे कुठे ना कुठेतरी थोडी नाराजगी पाहायला मिळत होती. Devendra Fadnaviसांनी त्यांचा मुद्दा नेमकं काय घडलेलं आहे याची वस्तुस्थिती सांगण्यासाठी ते अजित पवारांकडे आले होते. जी माहिती सूत्रांच्या वतीनं उपलब्ध होते आहे, प्रफुल्ल पटेल यांच्या नावासंदर्भात मागणी करण्यात आली होती राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं. मात्र जर प्रफुल्ल पटेल यांना हे दिलं असं आपण बघू शकता की
अगदी अजित पवार बाहेर पडताना पाहायला मिळत आहेत. अजित पवार यांची काही प्रतिक्रिया मिळते का ते पाहणं गरजेचं असणार आहे. अजित पवार हे सध्या या गाडीतनं बाहेर पडतायत.
सुनील तटकरे, छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ हे घरातून बाहेर पडलेले आहेत. अजित पवार सध्या घरामध्येच आहे अशा पद्धतीची माहिती जी आहे उपलब्ध होते आहे. प्रज्ञा, पण जी माहिती उपलब्ध झाली होती त्यानुसार मुख्यतः जर आपण बघितलं तर प्रफुल्ल पटेल यांच्या नावासंदर्भात प्रस्ताव ठेवण्यात आला होता. मात्र जर त्यांना उमेदवारी मंत्रिपद दिलं असतं तर विदर्भातूनच 3 मंत्री झाले असते, म्हणजे प्रतापराव पवार, नितीन गडकरी आणि तिसरे प्रफुल्ल पटेल. त्यामुळे कदाचित जेव्हा एक्सपान्शन होईल तेव्हा त्यांच्या नावा संदर्भात विचार केला जाऊ शकतो. दुसरीकडे सुनील तटकरे यांची मुलगी ऑलरेडी महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहे, सुनील तटकरे प्रदेश अध्यक्ष आहे, त्यामुळे अनेक गोष्टी फक्त सुनील तटकरे यांना मिळावा यामुळे पक्षात देखील नाराजगी होऊ शकते. त्यामुळे असा सगळा विचार करून सध्या हा निर्णय घेण्यात आलेला नाहीये. माझ्यासोबत आपण बघू शकता इथे सागर कुलकर्णी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया कारण ते काही माहिती घेण्याचा प्रयत्न करतायत. सागर, मला सांग की नेमकं आतापर्यंत काय चर्चा झाली आहे? खरंच राष्ट्रवादी काँग्रेस नाराज आहे की जे सांगितले जाते की विदर्भातूनच 3 मंत्रिपद झाले असते, नेमकं काय डिटेल्स मिळत आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेसची नाराजी आहे ही वस्तुस्थिती आहे, त्यामुळेच Devendra Fadnavis इथे त्यांना समजून काढायला आले होते. त्यांना अपेक्षित होतं की प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती केली जाईल, किमान एक तरी मंत्रिपद मिळेल, पण तसं होताना दिसत नाही आहे. अर्थात या सगळ्या राजकीय गणितं जी आहेत ती याच्या मागे आता पुढे हळूहळू असे रंग लागलेत की नेमकं राष्ट्रवादीचा फायदा खरंच झाला का, पुढे राष्ट्रवादी कायम सत्तेत राहील का यांच्याबरोबर, असे कारण की महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. पण दोन गोष्टी मात्र लक्षात घ्यायला हवंय. प्रफुल्ल पटेल यांची ईडीने प्रॉपर्टी अटॅच जी केली होती ती रिलीज करण्यात आलेली आहे. कदाचित आत्ता तुर्तास कॅबिनेटच्या बदल्यामध्ये ते कॉम्प्रोमाइज केलं गेलं आहे का? दुसरी गोष्ट, मुद्दा आत्ता जो आहे की हे सगळे नेते एका ठिकाणी सगळे जेवायला गेल्याची माहिती अधिकृतरित्या सांगण्यात आलेली आहे. पण हे कुठे ना कुठेतरी स्पष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नाराज आहेत आणि त्यांना किमान एक मंत्रिपद हवं होतं. एकनाथ शिंदेंना एक मंत्रिपद दिलं गेलं, त्यांच्या मागे 7 खासदार आहेत, यांच्याकडे एकमेव फक्त एक खासदार आहे आणि त्यामुळे एक मंत्रिपद जर दिलं तर NDA अलायन्समध्ये अनेक असे पक्ष आहेत की त्यांचा आकडा एक आहे, त्यांना सगळ्यांची मागणी होऊ शकते. या सगळ्या
रामदास आठवलेंना मंत्री केलेलं आहे,
रामदास आठवलेंचं मुळात त्यांचा जो फॅक्टर आहे दलित फॅक्टर आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मोठा आता फटका बसला आहे दलित वोटचा, त्यामुळे साहजिक आहे रामदास आठवले यांना यापूर्वी द्यायचं नव्हतं, पण नाईलाज आहे किंवा गत्यंतर नाही आहेत इतर पर्यायाचा, त्यामुळे आठवलेंना देणं हे गरजेचं ठरलं आणि अखेर रामदास आठवले यांची वर्णी झालेली आहे. पण राष्ट्रवादीच्या बाबतीत मात्र त्यांना कमिटमेंट केल्याचं समजतं आहे की पुढच्या काही एक्सपान्शनमध्ये त्यांची नियुक्ती केली जाऊ शकते, तूर्तास तरी होत नाहीये.
पण राज्यात जो प्रश्न विचारला जातोय किंवा आता अनेक प्रश्न असे उपस्थित होत आहेत की विधानसभेमध्ये महायुतीमध्ये अजित पवार दिसतील की नाही?
हा प्रश्न फार महत्त्वाचा राहणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये अवघ्या 4 महिन्यामध्ये विधानसभा येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीचा कुठलाच नेता एकाही NDAच्या अलायन्समध्ये थेट नसणार आहे सहभागी. काल प्रफुल्ल पटेल यांची प्रतिक्रिया पाहिली होती, आजही प्रफुल्ल पटेल यांची प्रतिक्रिया जर पाहिली असेल तर स्पष्ट होतं की आमचा कोणता आग्रह नाही आहे, आम्ही कुठल्या खात्यांसाठी डिमांड नाही आहे, पण आम्हाला अपेक्षा आहे की काही ना काहीतरी मिळेल.
तुर्तास तसं होताना दिसत नाही. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची नाराजी राज्यामध्ये कुठेतरी परिणाम करण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर त्यांना मंत्रिपद मिळत नाही या त्यांची नाराजी नाही या तर त्यांचे नेते स्पष्ट पद्धतीने खुल्या माध्यमांसमोर काय येत नाहीत असं उपस्थित होतो.
माध्यमांसमोर येऊन हे स्पष्ट का केलं जात नाहीये? म्हणजे हे स्पष्ट आहे की कुठे ना कुठेतरी ज्या पद्धतीचं या ठिकाणी मोदी सरकारमध्ये अनेक लोकांना फोन गेले, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याला फोन गेला नाहीये, त्यामुळे कुठेतरी ही नाराजगी जी आहे ती पाहायला मिळते आहे. कुठलाही नेता सध्या कॅमेऱ्यावर येऊन बोलायला तयार नाहीये. प्रज्ञा.
अगदी रौनक, जर आपण बघितलं तर जे काही मित्रपक्ष आहेत त्याच्यामध्ये अनेक एक किंवा दोन खासदारच निवडून आलेले पाहायला मिळत आहेत आणि तशीच अवस्था ही राष्ट्रवादीची सुद्धा आहे आणि त्यामुळेच प्रत्येकाला अशाच पद्धतीनं एकाला जर मंत्रिपद दिलं गेलं, अगदी राज्यमंत्रिपद जरी दिलं गेलं तरी सुद्धा ती डिमांड जी आहे ती इतर मित्रपक्षांमधनं दिसू शकते, ही सुद्धा शक्यता यापूर्वीच वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे नेमकं काय, म्हणजे हे नाही तर नेमकं काय याबद्दल काही कळू शकलेलं आहे का? मंत्रिपद नाही, राज्यमंत्रीपद नाही तर नेमकं राष्ट्रवादीच्या पारड्यात काय पडणार आहे, काही ठोस कळू शकलंय का?
प्रज्ञा, काहीच कळू शकलेलं नाहीये. पण मुख्यतः जी मागणी होती, आपण जर बिहारचं एक्झाम्पल घेतलं, बिहारमध्ये हम पार्टी आहे जितनराम मांझींची, ते स्वतः एकमेव खासदार निवडून आलेले आहेत. त्यांना मंत्री करण्यासंदर्भातल्या हालचाली झालेल्या आहेत. ते पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी चहासाठी जे आमंत्रण देण्यात आलं होतं ते तिथे पोहोचले. त्यामुळे महत्त्वाचं हे आहे की राष्ट्रवादी काँग्रेस जे महाराष्ट्रात एक महत्त्वाचा घटक आहे, आपल्याला माहिती आहे की अजित पवार नी शरद पवारांची साथ सोडून सरकारमध्ये, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अजित पवार सामील झाले आणि त्यांची अपेक्षा होती की लोकसभा निवडणुकीमध्ये देखील त्यांना जवळपास 10 जागा मिळाव्या, मात्र त्यांना 4च जागा देण्यात आलेल्या आहेत आणि त्यामधून एक खासदार निवडून आलाय. तेव्हाही त्यांनी फार डिमांड केली नव्हती आणि आता तरी त्यांना पक्षाच्या नेत्यांना अशी अपेक्षा होती की कमीत कमी मंत्रीपद त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना मिळावं, खासदारांना मिळावं, मात्र अशा पद्धतीचं कुठलंही न्याय त्यांना मिळाला नाहीये. त्यामुळे नाराजगी स्पष्टपणे दिसून येते. आता बघावं लागेल की याचा परिणाम विधानसभा निवडणुकीमध्ये कसा पडतो.
अगदी. मात्र सगळ्यात महत्त्वाचं रौनक, यापूर्वी झालेले जे आरोप होते, ईडी संदर्भातले आरोप असतील, 70,000 कोटींचा घोटाळ्याचा आरोप असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे कुठेतरी प्रेशर टॅक्टिक्स होतंय अशा स्वरूपाचा अंतर्गत कुठेतरी धुसफूस जी आहे ती राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटामध्ये दिसतीये का? कारण त्यांची नाराजी स्पष्टपणे दिसतीये आणि ते बाहेरही पडू शकणार नाहीत. येत्या काळामध्ये महायुतीमध्ये राहूनच ते निवडणुकांना सामोरे जातील का, हा सुद्धा आता प्रश्न वारंवार विचारला जातोय. कारण आत्ता झालेल्या निवडणुकांमध्ये मोठा दगाफटका हा राष्ट्रवादीमुळे झाला हे सुद्धा भाजप कुठेतरी अगदी आतल्या कानात म्हणा किंवा कुजबुजताना आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्याचा हा परिणाम म्हणता येईल का?
निश्चितपणे आपण म्हणू शकतो असं प्रज्ञा, कारण ज्या पद्धतीची आकडेवारी वेगवेगळ्या लोकसभा आणि विधानसभा क्षेत्रांमध्ये पाहायला मिळाली, अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी लीड देण्यामध्ये ते कमी पडले, अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळाली. खास करून जर आपण बघितलं तर नाशिकमध्ये मुख्यतः 4 आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि अनेक त्यांच्या मतदारसंघामध्ये लीडच ते देऊ शकलेले नाही आहेत. भारती पवार जिथनं निवडणूक त्यांनी लढवली होती त्या ठिकाणी पण अशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळाली. त्यामुळे विधानसभेमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीचा अलायन्स टिकणार आहे की नाही असे अनेक प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होताना पुढच्या काही काळामध्ये पाहायला मिळणार आहे.
नक्कीच रौनक, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी आणि वेळोवेळी अपडेट तुमच्याकडनं आम्ही घेत राहूच.